नमस्कार. जानकीला सी सी टी व्ही footage मिळालेलं असतं, कारण जानकीला स्वतः सरांनी सांगितलेलं असतं की ज्या दिवशी डी एन ए टेस्टचे रिपोर्ट घेऊन मी तुमच्या घरी येत होतो तेव्हा रस्त्यातून येताना एका बाईकची धडक मला झाली, तेव्हाच कदाचित ते डी एन ए टेस्टचे रिपोर्ट बदलले गेले असतील. तेव्हा मात्र जानकी त्या सरांना विचारते, खरंच तुम्हाला खरंच असं वाटतंय की डी एन ए टेस्टचे रिपोर्ट बदलले गेलेत? तेव्हा लगेच ते सर बोलतात, हो मॅडम, नक्कीच बदलले गेलेत, कारण रिपोर्ट हे निगेटिव्ह होते याची मला खात्री आहे. तेव्हा मात्र जानकी बोलते, thank you so much, मी तुम्हाला सांगू शकत नाही तुम्ही माझी केवढी मदत केलीत ती. तेव्हा लगेच ते सर म्हणतात, खरं सांगू का मॅडम, मला खूप वाईट वाटतंय, पण तुमच्या हातात जे C C T V footage आहे ना त्याच्यामध्ये कुणी माझ्या बाईकला धडक दिली याचे पुरावे आहेत, बघा कदाचित ते पुरावे तुमच्या बाजूने तुम्हाला काहीतरी मदत करू शकतात. तेव्हा लगेच जानकी बोलते, thank you thank you so much, मी तुमचे आभार कसे मानू तेच कळत नाही. इकडे जानकी घरी आलेली असते त्यावेळेला ऋषिकेश जानकीला बोलतो, जानकी अगं काय झालं? जानकी अगं दिवसभर कुठे होतीस? त्यावेळेला ऋषिकेश बोला, जानकी बोलते, खरं सांगू का, मी दिवसभर कुठे होते काय करत होते याच्याशी कुणाला देणं घेणं आहे? ऋषिकेश तुमचा तर माझ्यावरती विश्वासच नाही, आणि राहिला प्रश्न माझी या घरात काळजी करणाऱ्या माणसांचा, तर त्यांना तर माझ्याशी बोलायचंच नाही म्हटल्यावरती तर मी जिवंत असले काय आणि मेले काय कुणालाही फरक पडत नाही. तेव्हा मात्र सुमित्रा जानकीकडे बघतच बसते. त्यावेळेला ऋषिकेश म्हणतो, जानकी काय चाललंय? तेव्हा लगेच जानकी बोलते, ऋषिकेश प्लीज, माझं काहीही चाललेलं असू दे तरीसुद्धा मला तुमच्याशी बोलायची आता इच्छा नाही. तुमचा माझ्यावरती विश्वास नाही ना ऋषिकेश, मग नको, तुम्ही माझ्यावरती विश्वास ठेवूच नका, तुम्ही फक्त स्वतःचं तेच खरं करा ऋषिकेश. एक गोष्ट लक्षात ठेवायची ऋषिकेश, मला तुमच्याशी बोलायची इच्छाच नाही. तेव्हा मात्र ऋषिकेश जानकीकडे बघतच बसतो. तो जानकीला बोलतो, जानकी पुरे झालं, तू आता अति करतेस असं नाही का वाटत? त्यावेळेला जानकी बोलते, हो ना, मी अति करतेय ना, मग सोडा, मला या विषयावरती वाद नाही घालायचा, आणि खरं सांगायचं तर मला या विषयावर बोलायचंच नाही. आणि जानकी तिच्या बेडरूममध्ये निघून जाते. तेव्हा मात्र सुमित्रा ऋषिकेशला म्हणते, अरे ऋषिकेश काय झालंय का हिला? तेव्हा लगेच ऋषिकेश म्हणतो, आई तू तिच्याशी बोलत नाहीस तिथपासून ती अशी बिथरल्यासारखी वागते. खरं सांगू का आई, तू तिच्याशी बोल. तेव्हा मात्र ऐश्वर्या बोलते, एक मिनिट ऋषिकेश दादा, तुम्ही काय बोलताय? म्हणजे जानकी वहिनीने कसंही वागायचं आणि आईने मात्र प्रत्येक वेळेला माघार घ्यायची.
तेव्हा लगेच ऋषिकेश बोलतो, ऐश्वर्या प्लीज तू जरा गप्प बसशील का? मी माझ्या आईशी बोलतोय, त्यामुळे तुला या गोष्टीबाबतीत काही बोलायची गरज नाही. तेव्हा मात्र ऐश्वर्या हादरलेली असते. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं की जानकी तिच्या बेडरूममध्ये येते आणि तिने लॅपटॉपला पेनड्राईव्ह कनेक्ट केलेला असतो आणि ती रस्त्यावरचं C C T V footage बघत असते. त्या सी सी टी व्ही फुटेजमध्ये स्पष्ट दिसत असतं की खरोखर ऐश्वर्याने त्या बाईकला धडक दिलेली असते आणि खरंच ऐश्वर्यानेच ते डी एन ए टेस्टचे रिपोर्ट बदललेले असतात. हे बघून तर जानकीला खूप मोठा धक्का बसलेला असतो. जानकी स्वतःशीच बोलते, म्हणजे हे सर्व या ऐश्वर्याने घडवून आणलंय तर नाही सोडणार मी या ऐश्वर्याला, तिची लायकी तिला दाखवणार, त्याशिवाय मी गप्प बसणार नाही. तेवढ्यात ती लॅपटॉप घेऊन खाली येते आणि मोठ्याने बोलते, ऋषिकेश, आई, या सगळ्यांनी इकडे या. तेव्हा लगेच ऋषिकेश बोलतो, जानकी काय झालं? त्यावेळेला लगेच जानकी बोलते, आई खरं सांगा, प्रत्येक वेळेला अग्निपरीक्षा मीच द्यायची का? नाही, तुम्ही प्रत्येक वेळेला अग्निपरीक्षा मलाच द्यायला लावता. खरं सांगायचं तर आई, मला तुमच्याकडून ही अपेक्षाच नव्हती. मी कितीही चांगलं वागले, कितीही काही केलं तरीसुद्धा तुम्ही माझा विचार करतच नाही. तुम्ही फक्त आणि फक्त स्वतःचा विचार करता. आई, जरा तरी स्वतःच्या मनाला विचारा, तुम्ही किती चुकीचं वागताय ते. तेव्हा मात्र सुमित्रा बोलते, जानकी काय झालंय, तू असं का बोलतेस? आणि खरं सांगायचं तर तुझ्या चुकांची जाणीव तुला आहे म्हणून तू असं बोलतेस. जानकी, एक गोष्ट लक्षात ठेव, तू चूक केलीस म्हणून मला हे सगळं भोगावं लागतंय. तेव्हा लगेच जानकी बोलते, अजिबात नाही, जिला तुम्ही सोनं मानताय ना तिने चूक केली, जिला तुम्ही इतके दिवस फिरवताय ना तिने चूक केली आहे, पण तुम्हाला मात्र तिची चूक दिसतच नाही. किती खोटेपणा करताय तुम्ही. तेव्हा लगेच सुमित्रा बोलते, जानकी तुझ्याकडे काही पुरावे आहेत का? जानकी तुझ्याकडे जर का काही पुरावे असतील तर तू बोल. एक गोष्ट लक्षात ठेव जानकी, उगाच पुराव्याशिवाय बोलू नकोस. तेव्हा जानकी बोलते, एक मिनिट, मी पुराव्याशिवाय बोलत नाही सुमित्रा रणदिवे. खरं सांगायचं तर तुम्हीच मला तुमच्यापासून दूर केलंय आणि मला आता तुमच्याशी बोलायची इच्छासुद्धा राहिली नाही. सुमित्रा रणदिवे, एक गोष्ट लक्षात ठेवायची, तुम्ही माझ्या मनातून साफ उतरला आहात. तेव्हा मात्र सुमित्राला खूपच वाईट वाटत असतं. सुमित्रा मोठ्याने बोलते, पुरे झालं, आता मला कोणाचंच काही ऐकायचं नाही. एक गोष्ट मात्र मला कळून चुकली, ती म्हणजे लवकरात लवकर मला गोष्टींचा विचार करायचा आहे. आता मी तुम्हाला सगळं काही नीट दाखवते आणि C C T V footage Janaki सर्वांना दाखवते. ते C C T V footage बघितल्यानंतर जानकी सगळ्यांना म्हणते, बघा बघा ऐश्वर्याची कारस्थानं बघा, ऐश्वर्याने काय केलं बघितलं का? नाही, बघाच तुम्ही, कारण ऐश्वर्याची कारस्थानं जेव्हा तुम्ही बघाल ना तेव्हाच तुम्ही हादराल.
कदाचित तुम्हाला ही गोष्ट कळतच नाहीये तुम्ही कसं वागताय ते, पण एक गोष्ट मात्र नक्की, मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही. तेव्हा मात्र ऐश्वर्या खूपच चिडलेली असते आणि ती स्वतःशीच बोलत असते, या जानकीने आजसुद्धा मला एकटंच पाडलं, आता मात्र या जानकीला मी सोडतच नसतो. खरं सांगायचं तर या जानकीला तिची लायकी मी दाखवेनच आणि त्याशिवाय मी गप्प बसणार नाही. तेवढ्यात मात्र सुमित्रा ऐश्वर्याजवळ जाते आणि ऐश्वर्याला म्हणते, ऐश्वर्या काय चाललंय? ऐश्वर्या मला तुझ्याशी बोलायचंच आहे. खरं सांगायचं तर ऐश्वर्या एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरीसुद्धा मी तुला आता माफ करणार नाही. खरं सांगायचं तर तुझ्यावरती विश्वास ठेवला होता, पण तू तर विश्वासघात केलास. मी तर आता तुला माफ करत नसतेच, तू बघच तुझी काय अवस्था करते ती मी. तेव्हा मात्र ऐश्वर्याला खूपच राग आलेला असतो. ऐश्वर्या मोठ्याने बोलते, काय चाललंय तुमचं आई? तुम्ही असं कसं काय वागू शकता? जरा विचार करा. तुम्ही जर का बोलताना नीट विचार केलात ना तर बरं होईल. तेव्हा मात्र ऐश्वर्या मोठ्याने बोलते, पुरे झालं, आता मला कोणाचं काहीच ऐकायचं नाही. एक गोष्ट मात्र मला कळून चुकली आहे, ती म्हणजे तुम्ही माझ्यावरती विश्वासच ठेवत नाही आहात. तेव्हा लगेच मोठ्यानी सुमित्रा बोलते, विश्वास? अगं डी एन ए टेस्टचे रिपोर्ट तू बदललेस आणि विश्वास मात्र मी ठेवायचा तुझ्यावरती. मी तुझ्यावरती विश्वास ठेवूच शकत नाही आणि मला तर तुझ्याशी आता बोलायची इच्छासुद्धा ला-, राहिली नाही. एकच गोष्ट लक्षात ठेवायची, तू जे काही वागतेस ना ते चुकीचं वागतेस आणि यासाठी मी तुला माफ करणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र ऐश्वर्या खूपच हादरलेली असते. ऐश्वर्याला कळतच नसतं की आता आपण काय करावं. त्यावेळेला लगेच मोठ्यानी ऐश्वर्या बोलते, आत्ताच्या आत्ता तू इथून चालती पड. तू जर का आत्ताच्या आत्ता इथून निघून गेलीस ना तर मला बरं वाटेल. त्यावेळेला लगेच ऐश्वर्या बोलते, प्लीज I please जरा विचार करा, तुम्ही मला या घरातून बाहेर काढायचा विचार करताय का? आई प्लीज असं नका ना करू. तेव्हा लगेच सुमित्रा बोलते, जा म्हटलं ना, नको समोर उभं राहूस. तेव्हा ऐश्वर्याचा नाईलाज होतो आणि ऐश्वर्याला रणदिव्यांचं घर सोडावं लागतं. शेवटी जानकीने पुन्हा एकदा जिंकलेलं असतं, पण जानकी मात्र सुमित्राकडे बघत सुद्धा नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर सुमित्राजवळ जानकीने न बोललेलंच बरं का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.